भात तिकडे झालाय 90%. हे बघा, आणि इथं चिकन 65 चालू आहे.
काम 25 आम्ही पण येऊन दे.
ही पण बनवते. इकडे बघा, हा ही सारिका आमची बनवते चिकन 65. आणि इथे भाऊ, बाकी या सिस्टर फक्त जेवायला आलेत. ही बघा, ही जरा मेहनती वाटते, कारण चेहरा बघून वाटतंय नाही काहीतरी काम केलंय.
ते सावलीत ठेवी पाटले. थंडा घ्या, थंडा.
पाण्याच्या बाटल्या आणि थंडा घेऊन आले.
थंडा घ्या, थंडा.
डायरेक्ट नरड्यात होत, नरड्यात होत.
चला आता आम्ही बऱ्यापैकी बनवल्यानंतरच व्हिडिओ करू, तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघत राहा माझा.
याला आणलेली.
65 इकडे झालाय. बिर्याणीचं काय रेसिपी दाखवताना आली, पण बिर्याणी बनवून झालेली आहे. हे बघा, आता सर्व करू तेव्हा दाखवत आहे. बघा बाकीचं इतर कोशिंबीर वगैरे तयारी होत आहे. इथे नेटवर्कसाठी वरती झाडाला हात लावून चेक करा, हां आला काय नेटवर्क, मोबाईलला काय नेटवर्क येई नाही. इकडे चिकन 65 कौल फ्राय दोन्ही पण,
रेंज गेली मी नक्की.
चिकन 65.
ते पण कौलावर.
चला जेवायला घ्या ना.
बघा ना थोडा
काठीची किडा पण असतो, पहिल्यांदा बघितला. तो नागतोडा आहे.
ए चल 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 ये.
मावशी, तो नागतोडा आहे.
हे बाबू बोल लवकर, काय बॅटिंग कर.
हा बॅटिंग.
चल ए पप्पी ताई चल फील्डिंगला.
बाउंड्री आहे, बाउंड्री आहे, बाउंड्री पुढे आहे, पुढं नाही थांब.
नाही, मी फिलिंग नाही, मी बॅटिंग.
ए बाउंड्री आहे का?
ए युग दे एक.
थांब ना, ट्रायल घेते.
एक एक दे ना, एक. मी कधी खेळली.
हे हलू नको त्याला.
ए टाक रे.
बिर्याणीच्या आधी आमची आता बॅटिंग आणि बॅटिंग नंतर मग जेवू बोलले. आता सध्या तरी सगळे म्हणतात आता बॅटिंग खेळू मग जेवायला जाऊ. बाकी जेवण वगैरे तिकडे रेडी झालेलं आहे. हे बघा जेवण वगैरे सगळं रेडी करून ठेवलेलं आहे.
ए one day one day one day.
Batting चालू आहे बघा.
याला याला.
4 2 बॉल 4
हे बघा ती आमची बॅक साईडला सिस्टर आहे, विकेट किपर आहे.
3 3
बाकी इकडे चालू आहे विकेट.
थोबडा लाल होईल.
नको मारू नको, मारू नको, मारू नको.
5 5
अरे
किती बॉल?
3 बॉल 5.
मी करतो.
नाही चल चल, नाही लागला, चल चिडक्या.
आउट आहे, लागला बॉल.
नाही लागला, चल.
Not out आहे, 7 झाला.
घे.
कुठे गेला बॉल?
तो बघ, तो बघ, रेडवाला तो बघ.
वाचला रे, लय वाचला.
दे इथं.
योग लक्ष ठेव.
माई काम ना.
इकडे इकडे इकडे.
कलर केला पाहिजे.
पावसाला पडली पाहिजे.
ए, आडव. लय बॉल टाक, सिंपल टाक.
ए वैशुताई कोणाच्या टीम मध्ये हो? काय माहिती.
आमच्याच आहे.
मग ती टीम तिथं उभी राहिली आता.
थांब थांब थांब, काऊ सोड, काऊ सोड, काऊ सोड.
9 5 9.
चला आता नंतरला माझी व्हिडिओ बघूया आपण, किंवा जे कोण येईल माझ्या टीममध्ये ते बघू. बॉलर डेंजर आहे, चांगले बॉलिंग करतोय.
सारिका व्हिडिओ होते तुझी.
अशाच प्रकारे 4 रन झालेत.
21.
वाईट 22. सरळ टाक, सरळ टाक ताई, सरळ टाक.
2 बॉल 22.
ए 17 आणि 4 21 होतात.
अरे वाईट गेला.
हा तसंच टाक.
हे बघा, हे असं बिर्याणी खायला लावला नाही, मॅच खेळल्याशिवाय बिर्याणी खायची नाही असं कंपल्सरी केलं आहे. त्यामुळे आता आम्ही मॅच खेळतोय, त्यानंतर बिर्याणी.
मस्त तसंच बॉल टाक.
चालू केले.
अरे मार ना त्याला.
हे मोठे बंधू बॅटिंग आता करायला गेलेत. हे छोटे बंधू.
फोर फोर आहे.
4
चार गेले, चार गेले.
किती झाले रन?
31.
31 रन.
किती झाले?
31.
31 रन. ही 3 नंबर बहीण. पास. आउट झालेले आहेत, आउट झालेले आहेत मोठे बंधू.
आउट आहे रे.
आउट नाही झाली ना, बॅटिंग झाली ना बस. आउट. पावकी काका इकडे बघा.
सगळे बॅटिंग करतात.
आराम खोरा.
ऐक, धाव.
बघत नाही बसायचं.
आता मी जातोय बाहेर.
का ना का भाव्या, प्लेट कर आणि धाव.
भाव्या.
लहान आहे.
कॅच घ्यायचं, सायलेन्स.
मार.
आउट आहे.
आउट कर पाहिजे
मम्मी ते हाय
मी बोललो ना कॅच.
पाठीव.
मी हाय.
कोपऱ्यात राहा, तिकडे कोपऱ्यात जा तू.
नको.
वैशूच्या इथं उभी राहा, वैशूच्या इथं.
इम्पॉर्टंट.
ए भाभी.
500 रुपये देणार आहे. हा, मग शांत बस.
ए भाभी, दे.
काय?
अरे दे.
हे बघ, चालू आहे का? घे घे बस.
धाव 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 ऋत्विक.
हा, एक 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 रन देणार.
हिट लागेल हा, हिट लागेल.
हे जास्त देणार नाही.
मार नाही. प्लेट करा बाब्या, प्लेट करा आणि धाव.
ए, फर्स्ट राऊंड आउट आहे. चला ए ए घे.
ए युवक, पुढे धाव, युवक पुढे
ते
ए, आउट करायचं,
धाव.
नको येऊ बाबा, बॉल लागल तुझ्या तिकडे खेळ.
आउट. चला चला, आउट. हे घे, हे घे, पकड. बस बस.
हा बघ.
अरे बोलते ना घसरती.
हे जास्त रन नाही दे. सतीश, 36.
कितीला दिले?
सतीश आउट.
सतीश दे.
आता सतीश आउट. हा भाऊकी, हे घ्या, हे घ्या, घे
5ला 5.
घे आउट. काय एक एक रन देतोय काय?
बाउन्स नाही मारला पाहिजे. धाव नको आता.
ओके नाही, काय खरं नाही तुमचं, आउट आहे.
पुढे बघ बॉल.
फिक्स आहे, 500 रुपये बॉलर.
बेस्ट कॅच.
500 रुपये.
कॅच घेतली की.
वाईट
वाईट वाईट.
बॉल आहे.
वाईट आहे.
वाईट कसा असेल?
किती बॉल, किती रन?
5ला.
ए! ए, चल चल, थांब नको.
ओव्हरला 6ला 6. एक
ए बंद, क्लोज व्हिडिओ बंद.
धाव ना मम्मी.
आउट. चला, मॅच संपली, घरात चला.
जा खेळ जा.
ए, एक बॉल, एक बॉल प्लीज.
एक बॉल, एक बॉल.
ए, अजून 6 बॉल बाकी आहेत.
सहा बॉल आहे ताई, सहा बॉल आहे. तुला नशीब आहे तुझा. टाक. ए, टप्पा टाक, टप्पा टाक. सावकाश टाक, प्रेमाने. गाईज, आता इच्छा नाही. आता हे खेळाडूंच्या पुढे आपली काय चालायची नाही, इच्छा संपली. चला, बाय बाय, मॅच संपवा.
चला.
चला, येतो, चला बिर्याणी खायला चला प्लीज. अरे, आमची बावकी जिंकलेली आहे. चला, आमची टीम जिंकलेली आहे. आता बिर्याणी.
501 रुपये जिंकले.
मेन प्लेअर बाद झाला, मेन प्लेअर बाद झालेला आहे.
बाद झालेला आहे.
बोल ना जमी आता.
चला, आता बिर्याणीला बसायचंय.
मीनाक्षी, मी मग दोन पानात भर, दोन पानात.
घाल. अरे
हा, हे इथं विषय चाललाय. हे बघा, तुमचं काय मत आहे? जिंकलो आम्ही याच्यावरती. हाट दोन विषय संपले हाट.
उत्तर भेटला तुला.
दोन विषय संपले हाट. चला, जेवायला घ्या आता.
बाईंशीर बसा.
हे बघा, आता सगळी जेवायला बसलोय आम्ही.
हिला ए सारिका, थोडस दे हातात.
ही पंगत.
हे काय मला पुढ्यात?
पाणी नाही याच्यात.
नाही, थोडासा दे मला, भात हलू दे फक्त.
आता थोड्या वेळाने बिर्याणी येईल, मग आम्ही सगळे जेवू घरातले.
काका बसा.
ए
भाभी, तू टोप दे पाटचा पाटचा टोप.
साईशा, काय खाणार तू?
नाही, ते सतीश आहे, पप्पांना दिलं पत्रावळी.
हा,
हे मारू नकोस ना.
हे बघा जेवण, बिर्याणी आता आदित्य बहीण माझी. हे बघा सगळ्यांना.
थोडासा बस बस, आता जेवण नाही करी, लगेच जेवायला घरात मला घरी जेवण नाही.
आता हे जेवून मग आम्ही आता घरी जाऊ मस्त.
ए, भात हलवून घ्या आधी, मीठ वर.
परत उद्या आपापल्या घरी जातील मुंबईला सगळेजण.
भात खा थोडा. अरे चिकन आहे ना, भात नाही आहे.
कामिनीचा नरड दाबा कोणीतरी.
तुला काय होतंय का? करू दे.
हे खायची ना बिर्याणी तुम्ही? हे कशी आली आहे?
मस्त.
हा ना, कसं कसं?
बस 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 बस, नको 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 नको.
काका, बिर्याणी कशी आली हो?
बाबू थांबा.
ओ काका, बिर्याणी कशी आली आहे?
काय काकांना दिलीच नाही आज.
ए दादा, बाळ पाणी बॉटल आहे का तुला?
हा.
मस्त झाले बाबू थांब, बाबू थांब.
हा, देतो देतो. कुठे गेलाय तू?
हर हर महादेव.
अरे चिकनच्या खातानी देवाचं नाव घेतलं.
मग काय झाला देवाला?
अरे खाऊन टाका ना.
तुला पाहिजे ग्रेव्ही?
संध्याकाळी खाल.
मस्त आलाय. आम्ही आता जेवून घेतो. छान झालं जेवण.
नको चिकन.
खाली कुठं टाकते?
नको चिकन. काय नको?
ह्या पीस खाली टाक. तेल जास्त झाला.
तिला काम बघ किती आलाय.
त्या गरम नव्हतं.
मला पण गरम
कमी पाहिजे होता.
आता झालंय जेवणाचं, आता निघतो आम्ही.
पाणी प्या, पाणी प्या.
बिर्याणी खाऊन वगैरे झालेली आहे.
तुम्ही प्या पाणी.
चूल आवरायचं काम चालू झालंय. आता आम्ही निघू घरी. मस्त आली बिर्याणी आणि चिकन 65. आता अशा प्रकारे आमची झाली आहे पिकनिक, बिर्याणी बिर्याणी खाऊन. आता बाकी सगळी गँग येते, ही बघा, सगळे जेवून झालेले आहेत. बाकी पुढे गेले दोघं जण.